उपवास असला की आपल्याला नक्कीच काहीतरी चमचमीत खावंसं वाटतं. नको ती शाबूची खिचडी आणि नको तो भगरीचा भात. तर चला नवीन काहीतरी आपण पदार्थ ट्राय करूया. सुरुवातीला एक वाटी शाबू घेतला, तो मंद आचेवर हलकासा कलर बदलेपर्यंत भाजून घेतला. इथे एक स्वच्छ धुवून बटाटा घेतला, वरच्या साली काढून घेतल्या, अगदी झिरो साईजच्या खिसणीनं खिसून घेतला. तोपर्यंत आपला शाबूसुद्धा थंड झाला होता. एक छोटा मिक्सरचा जार घेतला आणि त्यामध्ये अगदी पावडर बारीक याची बनवून घेतली. चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घेतलं, लाल मिरची पावडर टाकून घेतली आणि एक 4-5 हिरव्या मिरचीचा ठेचा यामध्ये टाकून घेतला. आता या पद्धतीनं सगळं पीठ मळून झाल्यानंतर आपण याची भजी बनवून घेणार आहोत. आता भजी अगदी मंद आचेवर तळून घेतली आणि भजी म्हणलं की हिरवी मिरची तर आलीच. या पद्धतीने आपली भजी तयार झाली. तयार झालेली भजी मी एका डिशमध्ये काढून घेतली. ही भजी तुम्हाला कशी वाटली आणि नक्की एकदा ट्राय करा. Marathwada Kitchenला सबस्क्राईब करा.